नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप याची चौकशी चालू असताना ग्रामपंचायतमधील दफ्तर स्कॉर्पिओ गाडीमध्ये बेकायदेशीर नेताना ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे यांनी त्यांना रंगे हात पकडले एकीकडे चौकशी चालू असताना असा प्रकार घडणे हे निंदनीय आहे या, या प्रकरणी तुषार खांडेकर यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे मिरज पंचायत समिती गट विकास अधिकारी संध्या जगताप यांना दूरध्वनीवरून माहिती दिली मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त घर राहिले होते त्या संदर्भात मी स्वतः उप सरपंच तुषार खांडेकरू आमचे सदस्य कपिल कावडके यांनी पंचायत समितीसमोर बेमुदत खेळ आंदोलन केले होते त्यानुसार आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली होती चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमल्यानंतर चौकशी समितीने समिती त्या दप्तराची संपूर्ण चहा निश्छा संपूर्ण वस्तुनिष्ठ अहवाल तयार केला व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो सादर केला तो सादर केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सुरेश जगताप ग्रामविकास अधिकाऱ्याला नोटीस बजावलेली आहे की तीन दिवसांमध्ये त्याने आपले म्हणणे मांडायचे आहे हे नोटीस त्यांना सोमवारी मिळाल्यानंतर मंगळवारी हे ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीवरती येऊन बेकायदेशीरपणे जे दफ्तर तपासणी केलेले आहेत ते दफ्तर ताब्यात घेऊन सदरचे दप्तर हे मोठ्या कारगाडीमध्ये भरून ते सदरचे दफ्तर गायब करण्याच्या माणसां मानस, मानस त्यांचा होता तसेच त्यामध्ये बदल करण्याचा त्यामध्ये त्यांचा मानस असेल आमच्या सदस्य कपिल गबाडगे यांनी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे सदर अशी चौकशी अहवाल सुरू असताना किंवा चौकशी सुरू असताना ते त्याच्यावर कारवाईचा विषय असताना अशा प्रकारची घटना घडते ही निंदनीय आहे आणि प्रशासनामध्ये हे लाजीरवाणी गोष्ट आहे मी प्रशासनाला व जिल्हा परिषद यांना व पंचायत समितींना मी विनंती करतो करतोय की येत्या दोन दिवसामध्ये त्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने व न्यायिक मार्गाने आम्ही लढा उभारू एवढंच सांगतोय जय भीम जय महाराष्ट्र जय संविधान